Beed ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वाईट्स. या महिनाभरात बीड जिल्ह्यामध्ये काय काय घडलं आपण सविस्तर पाहू. सुरुवातीलाच बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये केजमध्ये बीड जिल्हा पोलीस दलाला जे काही यश आलं ते म्हणजे केजमध्ये होत असलेली चंदन तस्करी. त्या चंदन तस्करीमध्ये जवळपास 2 कोटी रुपयाचा मुद्देमाल बीड जिल्हा पोलीस दलाने हस्तगत केला, तर त्यातला मुख्य आरोपी अद्यापही फरारच आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जी काही उमेदवारी 39 लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही 41 उमेदवार उभे राहिले होते रिंगणामध्ये, त्यांनी आपापल्या परीने, आपापल्या ताकदीने आपापले राजकीय नेते बीड जिल्ह्यामध्ये आले, त्यांनी सभा गाजवल्या. त्यामध्ये भाजपच्या वतीनं मुख्य आकर्षक म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आले, त्यांनी अंबाजोगाई या ठिकाणी सभा घेतली. तर राष्ट्रवादीचे सर्वसर्वे शरद पवार यांनीसुद्धा बीडमध्ये शहरामध्ये सभा घेतली. जे काही वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वे आहेत बाळासाहेब आंबेडकर, त्यांनीसुद्धा बीडमध्ये सभा घेतली. आपल्या उमेदवाराला निवडून द्या असं सर्वांनीच बीड जिल्ह्यामध्ये मतदारांना आवाहन केलं. याच दरम्यान 13 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये 39 लोकसभा मतदारसंघाचं मतदानही व्यवस्थित पार पडलं. काही ठिकाणी किरकोळ वादावादी झाली, काही ठिकाणी बाचाबाची झाली, पण मतदान मात्र प्रशासनाच्या पूर्ण सहकार्यानं मतदान पूर्ण पार पडलं. मतदान ज्या झाल्याच्या नंतर आरोप प्रत्यारोप बऱ्यापैकी सगळ्याच पक्षाकडनं आले. तर बीड जिल्ह्यामधील नांदूरघाट या ठिकाणी मराठा समाज आणि वंजारी समाज या दोन समाजामध्ये संध्याकाळच्या वेळी तुफान दगडफेकी करण्यात आली. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ते आता जेलमध्ये आहेत. दोन्ही गटाचे जे काही उपद्रवी लोक आहेत, पोलीस प्रशासनानं योग्य खबरदारी घेत तो वाद तिथंच मिटवण्याचा प्रयत्न केला आणि गुन्हे दाखल केले. याच दरम्यान अनेकांनी मराठा समाज असतील, ओबीसीचे नेते असतील, पदाधिकारी असतील, शासन प्रशासन आहे, यांनी अनुचित प्रकार होणार नाही, मोठी घटना घडणार नाही यासाठी सर्वांनीच खबरदारी घेत एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न सर्वांनीच केला आणि हे प्रकरण इथंच थांबलं. मात्र काही उपद्रवी लोक आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पोस्ट, वेगवेगळ्या पोस्ट, नेत्यांचे आरोप प्रत्यारोप यांना करत राहिल्याने बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी बीड जिल्ह्यामध्ये 400पेक्षा जास्त समाजकंटकावर जे काही सोशल मीडियावर उपद्रवी लोक आहेत त्यांच्यावर वाच ठेवत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. तर अनेकांना नोटीसही पाठवल्या.
बीड जिल्हा पोलीस दलाला नक्कीच हे यश आले असं मानावं लागेल. त्याच दरम्यान मुंडेवाडी या ठिकाणी मराठा आणि वंजारी पुन्हा एक क्लिप तयार, म्हणजे जे काही संघर्ष होता, जे काही मनातल्या भावना होत्या, पारावर बसून चर्चेला गेल्या, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा संघर्ष होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच वेळेस बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी मुंडेवाडीमध्ये गावात जात शांतता बैठकीचं आयोजन केलं आणि त्या ठिकाणी सर्व काही आता सुरळीत झालं. याच दरम्यान निवडणुकीच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यातला कुठलाच कोणत्याच राजकीय पक्षानं आरोप प्रत्यारोप तर केलेच, त्यामध्ये संत महंत जे काही महाराज म्हणून घेतात त्यांनीसुद्धा आपापल्या परीनं आपापल्या समाजाला नक्कीच चढधर करण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यात अनेक संत महंत आहेत. याच दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये एक अशी घटना घडली, नारायणगडाचे मठाधिपती विठ्ठल महाराज यांचा अपघातसुद्धा याच महिन्यामध्ये झाला. ते सध्या पुणे या ठिकाणी उपचार घेत आहेत. याच दरम्यान केज तालुक्यातील अर्जुन महाराज लाड यांच्यासुद्धा गाडीला अपघात झाला, ते सुद्धा त्या गाडीमध्ये जखमी झाले. त्यांच्यासोबत असणारे सहकारी वारकरी ते सुद्धा जखमी झाले. हे या घटनासुद्धा नक्कीच या महिन्यामध्ये घडलेल्या पाहायला मिळाल्या. त्याच अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाचं मानायचं गेलं तर निवडणुकीच्या काळात मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी काही 8 तारखेला नारायणगडावर या ठिकाणी जी महासभा ठेवली होती, जी घोषणा केली होती, त्या घोषणेच्या नावाखाली मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे अनेक नेते कार्यकर्ते गावोगाव, गल्लोगल्ली आणि शहरामध्ये, खेडेगावामध्ये फिरले आणि संवाद बैठका घेतल्या आणि शेवटी नारायणगडाची सभा रद्द झाली. याच दरम्यान उपोषणाचा नारा मनोज जरांगे यांनी जे काही पुन्हा लावून धरला तो आता 4 तारखेपासून ते उपोषण करतायत अशी त्यांनी घोषणा केली. बीड जिल्ह्यामध्ये अनेक उलथापालथ झाले. बीड जिल्ह्यामध्ये राजकीय, अराजकीय अनेक घडामोडी घडल्या गेल्या. याच दरम्यान बीड जिल्हा पोलीस दलाचं एक मोठं यश मानलं गेलं, ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये होत असलेल्या चोऱ्या चपाट्या असतील, मोटरसायकल धारक जे काही चोऱ्या झाल्या होत्या त्यांनासुद्धा चोरांना पकडण्यासाठी यश आलं. कारण निवडणुकीच्या दरम्यान बाहेर जिल्ह्याचे पोलीस फोर्सेस बीड जिल्ह्यामध्ये आला होता. एक पोलीस निरीक्षक होते. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या जवळच परिसरामध्ये त्यांना 2 चोरांनी रात्रीच्या वेळी चाकूचा धाक दाखवून त्यांना लुटलं गेलं. ही घटना अतिशय गंभीर आणि पोलिसांना कुठेतरी नेणारी होती. मात्र बीड जिल्हा पोलीस दल स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या टीमनं तो पोलिसांना लुटणारे अनेक जे काही दोन चोर होते त्यांना नक्कीच पकडलं आणि त्यांच्याकडनं जे काही साहित्य चोरी गेलं होतं ते सुद्धा आता हस्तगत केलं आहे. त्या चोरांना आता न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. याच दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे जे काही पतसंस्था असतील, मल्टीस्टेट आहेत, त्यांचे काही संचालक आहेत, त्यांनी अनेक दिवसापासून जे घोटाळा होता तो घोटाळा दाबून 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 ठेवण्यात आला होता. तो म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांनी आतापर्यंत झालेल्या जे काही ठेवीदारांच्या जे विश्वास होता त्यांचा विश्वासघात करत ठेवीदारांना वाचवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला आणि शेवटी 1 कोटी रुपयाच्या लाचेमध्ये हरिभाऊ खाडे आणि त्यांच्या टीमला जी काही बीडची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची टीम आहे त्यांनी त्यांच्यावर सापळा रचत त्यांना अटक केली. याच दरम्यान त्यांच्या घरी 1 कोटी 7 लाख रुपये कॅश, 1 तोळं 1 किलोभर सोनं जे काही सोनं होतं ते सुद्धा त्यांच्या घरातून हस्तगत केलं. याच दरम्यान कार्यकारी अभियंता म्हणून माजलगावचे जे काही लगसकर होते त्यांनाही याच दरम्यान आर्थिक त्यांच्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर जी काही उलाढाल झाली होती त्यांनासुद्धा अँटी करप्शन पकडलं होतं, त्यांच्याकडे सुद्धा 1 कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल सध्या त्यांच्याकडे हस्तगत केला आहे. अशा एका पाठोपाठ 8 कारवाया 8 दिवसामध्ये अँटी करप्शन बीड, जालना आणि संभाजीनगर आणि धाराशिव या 4 टीमकडनं 8 दिवसात 8 कारवाया झाल्यामुळं प्रचंड जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं. कारण जी काही अँटी करप्शनमध्ये सापडले जी काही व्यक्ती होते ती दिसायला साधारण जरी असली तरी त्यांच्याकडे कोट्यवधीची माया त्यांनी जमवली होती, तीही अशाच मार्गाने ती त्यांची माया आता खऱ्या अर्थानं जप्त केली आणि त्यांची चौकशीसुद्धा सुरू आहे. आता विषय आहे मल्टीस्टेट जे काही धारकांचा होता, अनेकांचे काही गोरगरिबांचे जे काही पैसे बँकेमध्ये अडकले होते त्यांना पैसा अद्यापही मिळाला नसल्यामुळं ते प्रचंड नैराश्यामध्ये आहे. त्यांना पैसा मिळेल की नाही सांगता येत नाही. मात्र बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडनं आता जे काही संचालक असतील, जे काही मल्टीस्टेटला घोटाळे करणारे घोटाळेबाज आहेत किंवा लोकांना गरिबांना फसवलं आहेत त्यांच्यावर आता 420 प्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये 1 नव्हे 2 नव्हे तर 8-8 10-10 गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेत आणि आता त्यांना अटक करण्याची सुद्धा प्रोसेस सुरू आहे. मात्र ते सध्याला फरार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही घडलं की ह्याच महिन्यामध्ये घडलं आहे. आता उत्सुकता आहे, आज महिन्याचा आखरी दिवस आहे आणि उत्सुकता आहे बीड जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे ती 4 जूनच्या निकालाची.
जो तो सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपले मतं मांडण्याचा नक्कीच प्रयत्न केला जातो. आता 4 जून ही महाराष्ट्राची नव्हे तर बीड जिल्ह्याची, महाराष्ट्राची, देशाची विकासात्मक जी काही वाटचाल आहे, दिशा आहे, ते ठरवणारा दिवस म्हणजे 4 जून आहे. आपणही वाट पाहू 4 जूनची. येणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार नक्की निवडून येतोय आणि तो कशा अर्थानं येणाऱ्या 5 वर्षामध्ये विकास करतोय हा तुम्ही आम्ही नक्कीच पाहणार आहोत. तर हे सर्व काय घडले याच महिन्यात पूर्ण. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.